सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र कोरठण खंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. लाखो भाविकांनी सदा आनंदाचा येळकोट करत खंडेरायाचं दर्शन घेतलंय. तर येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषानं कोरठण नगरी दुमदुमून गेली. खोबरं भंडाऱ्याची मुक्त हस्ते उधळण करत लाखो भाविक खंडोबाचरणी लीन झाले. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील मानाच्या पालखीचा देवदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. अहमदनगर ग्रामीण विभागाचे डीवायएसपी संपतराव भोसले यांनी मानाच्या पालखीचं पूजन केलं. त्याचबरोबर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष संगीता घुले, जालिंदर खोसे, अशोक घुले यांसह देवस्थान कमिटीतील सदस्य यांच्या हस्ते महाआरती केली गेली. तर बैलगाडा शर्यतीचं देखील आयोजन केलं गेलं. बैलगाडा शर्यती पाहण्यासाठी कोरठणचा घाट भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला. महाराष्ट्रभरातून अनेक भाविक या ठिकाणी खंडेरायाच्या दर्शनासाठी आले होते. तर त्यांनी या बैलगाडा शर्यतीचा देखील आनंद घेतला. Babasaheb Kadu, C news Marathi, Korthan.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.